येवला लासलगाव मतदारसंघात इच्छुक उमेदवारांनी आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली असून यावेळी निफाड पंचायत समितीचे माजी सभापती तथा शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवा पाटील सुरासे यांनी देखील जरांगे पाटील यांची भेट घेत येवला लासलगाव मतदारसंघातून उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
आज आंतरवली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यांनी केलेल्या आवाहनानुसार की बायोडाटा घेऊन जे जे इच्छुक उमेदवार आहे येवला लासलगाव मतदारसंघातील त्यांनी भेट घ्यावी, त्यानुसार आज त्यांची भेट घेतली. माझी माहिती गेली अनेक वर्षे, 20 वर्षापासून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून काम करतोय, हेही त्यांना सांगितलं की मराठा आंदोलनात समन्वयक म्हणून गेली अनेक वर्षे काम करतोय. मान्नासाहेब जावळे पाटील असतील, विनायकराव मेटेसाहेब असतील किंवा आपण असू, प्रत्येक दौऱ्यामध्ये नियोजनामध्ये आम्ही असतो. ती माहिती, संपूर्ण माहिती त्यांना दिली की आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, एक मराठा समाजाचा युवक म्हणून आमचा विचार करावा हे त्यांना विनंती केली. 29 तारखेला सर्वांना त्यांनी त्या ठिकाणी बोलवलं आहे असं त्यांनी आश्वासित केलं. परंतु सांगताना आम्ही हेही सांगितलं, साहेब तुम्ही आम्ही जरी मागणी केली असली तरी तुम्ही जोही उमेदवार द्याल तो उमेदवार एकमुखानं एका विचारानं त्याला निवडून आणण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही करू. मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकणारे छगन भुजबळ यांना त्या मतदारसंघामध्ये पराभूत करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही सांगाल तो उमेदवार निवडून आणण्याचं काम करू, ही त्यांना यावेळी.